पिठापूर ही श्रीपाद श्री वल्लभ महाराजांची जन्मभूमी आहे आणि तेथे कुकुटेश्वर, कुंतीमाधव तसेच स्वयंभू दत्त मंदिर, श्रीपाद श्री वल्लभ महासंस्थान अशी मंदिरे आहेत. पूर्वीच्या काळी कृतायुगामध्ये गयासूर नावाचा असुरांचा राजा होता. त्याने त्याच्या त्यागाने स्वर्गामध्ये राजाची जागा मिळवली होती व तो तिन्ही लोकावर त्याचे राज्य होते. गयासूर लोकांच्या इच्छा व आकांक्षा त्यांच्या शांत व धार्मिक गुणांनी पूर्ण करीत असत. गयासुराच्या फक्त भेटीने पाप करणारी माणसे देखील पापमुक्त होऊन स्वर्गात पोहोचत. गयासुराचा पराभव झाल्यावर इंद्रासह सर्व देवांनी त्रिमूर्तीकडे त्याची पूर्वीची जागा फेर प्रस्थापित करण्याच्या हेतूने याचना केली. त्यावेळी त्रिमूर्तींनी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी ब्राह्मणाचे रूप धारण करून गयासुराकडे गेले आणि गयासुराने आदराने त्यांचे पूजन केले. त्यानंतर गयासुराने त्यांना त्यांच्या येण्याचे कारण विचारले असता ब्राह्मणांनी त्याला सांगितले की ते पृथ्वीतलावर शांतीसाठी एक यज्ञ करत आहेत. त्या यज्ञासाठी एक पवित्र जागा देण्याची मागणी केली व लगेचच गयासुराने जागा देण्याचे वचन केले. पृथ्वीतलावर कोणतीही जागा पवित्र नसल्याने तुझे शरीरच पवित्र कर्म करण्यास योग्य असल्याचे ब्राह्मणांनी त्याला सांगितले. त्याचे शरीर द्यावयास गयासूर तयार झाला. गयासुराच्या छातीवर देवतांनी यज्ञ सुरू केला तेव्हा त्याचे मस्तक बिहारमधील श्री क्षेत्र गया येथे होते, तर पाय आंध्रमधील श्री क्षेत्र पिठापूर येथे होते. म्हणून या क्षेत्रास पादगया असे म्हणतात. हा यज्ञ 7 दिवसात संपणार होता व त्या काळामध्ये त्यांनी उठायचे नाही असे गयासुराला देवतांनी सांगितले होते. परंतु 6व्या दिवशी देवतांनी भगवान श्री शंकराला प्रार्थना करून यज्ञ भंग करण्याची विनंती केली. त्यावेळी मध्यरात्री पहाटे या काळात भगवान शंकराने कुक्कुटाचे म्हणजे कोंबड्याचे रूप घेऊन कुकू कु कुकुचिकू असा आवाज दिला व यज्ञ संपलेला आहे असे समजून गयासुराने त्याचे शरीर हलवले. त्यामुळे यज्ञभंग पावल्याने देव गयासुराचा वध करण्यास सज्ज झाले. यज्ञ वाया गेल्याची चूक गयासुराने मान्य केली व देवांना वध करण्यास मान्यता दिली. भगवान शंकरांनी प्रसन्न होऊन गयासुरास त्याची इच्छा व फायद्याची गोष्ट मागण्यास सांगितले. गयासुराला वैयक्तिक काहीही नको होते, परंतु जगाच्या कल्याणासाठी त्याने देवांना विनंती केली की विष्णूने त्याच्या मस्तकाशी असावे म्हणजे श्री क्षेत्र गया येथे असावे, ब्रह्माने नाभीशी असावे व भगवान शंकर कायमस्वरूपी पायाजवळ म्हणजे कुकुटेश्वर येथे असावे. ह्या तिन्ही जागा पवित्र समजल्या जाव्यात आणि जो कोणी ह्या तिन्ही स्थानावर श्राद्ध कर्म करेल त्याचे पूर्वजांना पुनर्जन्म न घेता मोक्ष प्राप्त होईल. त्यामुळे येथे कुकुटेश्वर या मंदिराला गयेचे महत्त्व आहे आणि इथे लोक पिंडदान करून आपल्या पितरांना मोक्ष देण्यासाठी इथे पिंडदान करण्यासाठी येत असतात. इथे कुकुटेश्वर तसेच श्रीपाद श्री वल्लभ यांच्या मातापित्यांच्या देखील प्रतिमा आहेत. तसेच इथे शंकराचे मंदिर आहे, पार्वतीचे मंदिर आहे आणि आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे हे कुकुटेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे. आम्ही येथे आलेलो आहोत. आपण हे समोर कुकुटेश्वरचं मंदिर पाहत आहात. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे VSK पर्यटन हे चॅनल सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.